Ma'am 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 Amit Shah अकोल्यात दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकाल की या ठिकाणी जे अमित शहाची गाडी जी आहे ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या बघतोय की अमित शहा जे आहेत ते आता या कारमधनं खाली उतरत आहेत. महत्त्वाची गोष्ट, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उतरलेले आहेत, आपण पाहू शकाल. आणि या ठिकाणी अमित शहा जे आहेत ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या
हा, आले आले, पोचले पोचले अमित शाह.
या ठिकाणी
हो, पोचले पोचले.
ते या
सभा नाही आहे, बैठक आहे त्यांची हॉटेल जलसामध्ये. रि रिधोरा म्हणून गाव आहे, त्या गावाजवळ हॉटेल आहे.
सहा लोकसभेच्या जे क्षेत्र आहेत त्यांची.
ती जळगावला आहे. हो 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 हो, लगे लगे लगे.
प्रतिमेला
चालेल आणि त्यानंतर अमित शाह हे पुढील जळगाव येथील दौऱ्यासाठी निघून जातील.
पण या दक्षिण विभागातील उत्तर मतदारसंघाच्या संदर्भानं चाचपणी सुद्धा या ठिकाणी केली जाणार आहे. आपण पाहू शकतो की अमित शाह लोकांना जे आहे ते अभि हात दाखवून अभिवादन जे या ठिकाणी करतायत आणि या संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणाहून या ठिकाणी हा हात दाखवून अभिवादन जे आहे ते अमित शाह यांच्याकडून करण्यात येत आहे. आणि आता अमित शाह जे आहेत ते पुढच्या हा जो दौरा आहे आगामी लोकसभेच्या निवडणुकीचा फार महत्त्वाचा समजला जातो. कारण असं आहे की उत्तर मतदारसंघामध्ये भाजप त्या ठिकाणी उमेदवार देऊ शकतो का, ज्याची चाचपणी सुद्धा आजच्या या बैठकीमध्ये होऊ शकते, ती या ठिकाणी केली जाऊ शकते. त्याचा अहवाल सुद्धा आजच्या बैठकीमध्ये मागितला जाऊ शकतो. त्या अनुषंगानं या बैठक या दौऱ्याला जे आहे ते संपूर्णतः महत्त्व प्राप्त झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं.
police निकल रहे. वो अमित शाहच आहे. हे अमित शाह आहे.
पाटील.